मोरांबा या मालिकेच्या पंधरा जानेवारीच्या भागामध्ये रमा आता टोकून टोकून पाहत असते, तर रेवा फिरायला जाण्यासाठी बॅग तयार करत असते. त्या बॅगमध्ये तिने आता खूप छोटे छोटे कपडे ठेवलेले असतात. तेवढ्यात तिकडे जान्हवी येते आणि म्हणते, या रेवाचं काही खरं नाही हा, रमा हिच्यावरती लक्ष ठेव, ती कधी काय करेल आणि तुला या सगळ्यामध्ये कशी धोका देईल तुला कळणार पण नाही, जरा हिच्याकडे लक्ष ठेव, नाहीतर ना तुझ्या नवऱ्याला उडवून नेईल. त्यानंतर नक्की आता रेवाचं काय चाललंय हा अंदाज घेण्यासाठी जान्हवी तिकडे येते. त्यावेळेला रेवा म्हणते, काय गं कशी आहे तुझी तब्येत? जान्हवी म्हणते, हां आता ठीक आहे. यावरती रेवा म्हणते, तुझ्या डाएटचं काय झालं? जान्हवी सांगते, कसं आहे ना, माझ्या बेबीने मला सांगितलं की मी जशी आहे तशीच त्याला आवडते, स्लिम ट्रिम होण्याची काही गरज नाही आहे, कारण ना स्लिम ट्रिमपेक्षा हेल्दी असणं हे जास्त महत्त्वाचं आहे, म्हणून मी आता हेल्दीपणाचा स्वीकार करणार. रेवा म्हणते, बरं झालं तुला तुझी चूक समजली ते. यावरती जान्हवी विषय बदलत म्हणते, काय गं बॅग घेऊन हे घर सोडून चाललीस का? यावरती रेवा म्हणते, कसं बरं असं असेल, मी चालले अक्षयसोबत बेबी मुनला, अक्षयसोबत आम्ही दोघंजणं बेबी मुनला चाललेलो आहोत. त्यावरती जान्हवी म्हणते, हे काय स्विमिंग कॉस्ट्युम घेतलायस तू? रेवा म्हणते, हो. तितक्यात जान्हवी म्हणते, अगं मी इथे कशासाठी आले होते तेच विसरून गेले, तुला ना अक्षयने खाली बोलवलंय. यावरती जान्हवीला रेवा म्हणते, काय मला बोलवलंय? मग मघापासून तू मला का नाही सांगितलं? जान्हवी म्हणते, हो अगं त्याने तुला बोलवलंय खरंच. असं म्हणत ती आता जान्हवी रेवाला खाली पाठवते. रेवा खाली गेल्यावरती रमा येते. तेव्हा जान्हवी म्हणते, रमा हे बघ, ही ना ही एवढे छोटे छोटे स्विमिंग कॉस्ट्युम घेऊन चाललेली आहे अक्षयसोबत बेबी मुनला, बघ बरं. रमा म्हणते, हे कसं, माझ्या नवऱ्यासमोर ही असे छोटे छोटे कपडे का बरं घालणार? ते काही नाही, मला हे काही चालणार नाही. त्यावरती जान्हवी म्हणते, आपण एक काम करूया का, हा कॉस्ट्युम आहे ना स्विमिंग कॉस्ट्युम, हा आपण गायब करूया का? त्यावरती रमा म्हणते, हो पण तिला कळेल ना. जान्हवी म्हणते, तिला कधी कळेल? ज्या वेळेला ती तिकडे फिरायला जाईल तेव्हा कळेल ना, तोपर्यंत आपण हा काढून घेऊया. रमा म्हणते, ठीक आहे. असं म्हणत दोघी जणी तो कॉस्ट्युम काढणार. तितक्यात तिथे रेवा येते. रेवा म्हणते, अरे बापरे, माझा कॉस्ट्युम बाहेर राहिला वाटते. असं म्हणत तो कॉस्ट्युम ती पुन्हा एकदा बॅगमध्ये टाकते आणि नंतर ती म्हणते, जान्हवी मला तर अक्षयने बोलवलंच नव्हतं. यावरती जान्हवी म्हणते, अगं अक्षयने नाही, आई आजीने बोलवलेलं, तू ऐकतेस काय? आई आजीने तुला बोलवलंय, जा बरं लवकर. यावरती रेवा सांगते, नाही आता ज्याला कोणाला मला भेटायचं असेल तो मला इथेच भेटायला येईल, मी ऑलरेडी प्रेग्नंट आहे, धावपळ करू शकत नाही. जान्हवी म्हणते, ठीक आहे. यावरती इकडे आता रेवा सांगते, रमा तू इथे कशाला आलीस? रमा म्हणते, जान्हवी ताईंची औषधांची वेळ झाली ना, तीच औषधं त्यांना देण्यासाठी किंवा त्यांना सांगण्यासाठी की लवकरात लवकर ही औषधं घ्या म्हणून मी इकडे आले. असं म्हटल्यावर ती म्हणते, मग जा औषधं दे जा.
आता इकडे जान्हवीला रमा सांगते, जान्हवी वहिनी चला तुम्हाला मी औषध देते आणि दोघी जणी तिकडून निघतात. रेवाने आता तो स्विमिंग कॉस्ट्युम पुन्हा एकदा आतमध्ये टाकलेला असतो आणि दोघींना काही करताच येत नसतं. दोघी जणी एकमेकीकडे पाहत बसण्याशिवाय पलीकडे काही करूच शकत नाहीत. दोघी जणी एकमेकीकडे पाहतात आणि आता इशारा करून दोघी बाहेर जातात. इकडे रेवाची बॅग भरते. रेवा त्या बॅगला लॉक लावते आणि लॉकची चावी आपल्या गळ्यामधल्या चेनमध्ये अडकवते. आता मात्र ती चावी काढायची कशी हा मात्र जान्हवी आणि रमा या दोघींच्या पुढे पडलेला खूप मोठा प्रश्न असतो. दोघीजणी विचारच करत बसतात की आता ह्या चावीचं करायचं तरी काय, ही काढायची तरी कशी. तोपर्यंत दोघीजणी बाहेर येतात. इकडे आता अनय अक्षयला कॉल करतो आणि काय रे अक्षय, काय झालं सगळं, म्हणजे आता मला एक गोष्ट सांग की ज्या ठिकाणी तू हिला चेकअपला घेऊन गेला होतास त्या गायनाकोलॉजिस्टचं नाव काय? यावरती अक्षय सांगतो बापट डॉक्टर. त्यावेळेला अनय म्हणतो अरे ते तर खूप मोठ्या तज्ज्ञ डॉक्टर आहेत, त्यांच्याकडून अशी काही चुकी होणं शक्यच नाही. तरीसुद्धा ठीक आहे, मी ना त्यांना एकदा जाऊन भेटतो, काय ते कन्फर्म करतो आणि मग तुला मी कळवतो कसं काय आहे ते, काहीतरी गडबड आहे इतकं मात्र नक्की. अक्षय म्हणतो बरं होईल तू जर हे काम केलंस तर. मग अनय आता बापट डॉक्टरांना भेटायला निघतो. तोपर्यंत रमा आता दार वाजवते की ह्या सगळ्यामध्ये मला आईंची काहीतरी मदत घेता येईल, आई मला नक्की याच्यात मदत करतील रेवाला धडा शिकवायला. पण पण सीमाच्या ऐवजी शशिकांत दार उघडतो आणि म्हणतो कोण हवे, तुझी आई तिकडे ना रस्त्यावरती राहते. यावरती रमा म्हणते तुम्हाला माहीत नसेल, माझ्या नवऱ्याच्या आईला पण मी आई म्हणते. शशिकांत म्हणतो हो का, मग अक्षय काय तुझा भाऊ झाला काय, असं म्हणत फालतू जोक करत इकडे आता सीमा नाही आहे, ती तुला भेटणार नाही असं आता शशिकांत सांगतो. त्यावेळेला रमा म्हणते आई आई ऐका ना, मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला तुमच्या मदतीची गरज आहे, तुम्ही आयत्या वेळेला माझ्याशी असं वागू शकत नाही, आई प्लीज माझ्याशी बोला ना, असं म्हणत बिचारी रमा आता आवाज देत असते, पण पलीकडून काहीच आवाज येत नाही किंवा सीमा तिला काही प्रत्युत्तर देत नाही. मग मात्र रमाचा चेहरा खूप पडतो आणि ती विचार करते काय झालंय, आई माझ्याशी का बोलत नाहीत, इतका का माझा त्यांना राग आला असेल, नक्की काय झालंय मला ना आईंकडून जाणून घ्यायला पाहिजे. असा विचार करत ती बाहेर येते तर आरती तिकडे येते. आरती आल्यावर ती आरती म्हणते काय गं रमा, असा का तुझा चेहरा झालाय? रमा सांगते ही न म्हणजे यांच्यासोबत बाहेर फिरायला चालले रेवा आणि तिने ना ते छोटे छोटे कपडे पोहायला घालतात ते. यावरती आरती म्हणते स्विमिंग कॉस्ट्युम. रमा म्हणते हां ते घेतलेले आहेत, तर माझ्या नवऱ्यासमोर ही असे कपडे कसे काय घालू शकते? आरती म्हणते असं ना, मी एक काम करते, आपण ते कपडे काढूया, कशात ठेवलेत ते रेवाने? यावरती रमा सांगते तिच्या बॅगेत ठेवले आणि त्याची चावी आहे ना ती तिच्या गळ्यात अडकवलेली आहे. आरती म्हणते काहीतरी करायलाच पाहिजे. तेवढ्यात तिथे रेवा येते. रेवा म्हणते काय दोघींचं काय बोलणं चाललंय स्विमिंग कॉस्ट्युमबद्दल माझ्या? हो म्हणजे मी स्विमिंग कॉस्ट्युम घेतलेला आहे. यावरती आरती म्हणते अगं पण तू प्रेग्नेंट आहेस ना.
प्रेग्नेंट बाई स्विमिंग कॉस्ट्युम करून स्विमिंग करायला जात नाही. यावरती आता इकडे रेवा म्हणते, तुला काय कळणार, तू तर काय हेल्थ कॉन्शियस नाहीच आहेस ना, पण माझ्या मम्माने मला सांगितलंय की असं हे प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा आपण स्विमिंग केलं ना तर आपण सुद्धा फिट राहतो आणि बाळसुद्धा फिट राहतं. तुला काय कळणार आरती, तुला यातलं खरंच कशातलंच काही कळत नाही, तू याच्यामध्ये पडू नको, असं म्हणत ती आरतीला जवळजवळ गप्प करते आणि आता वरती निघून जाते. रमा म्हणते, आरती वहिनी आता काय करायचं, तुम्हीच माझी काहीतरी मदत करा ना. मग आरती आणि रमा दोघी जणी मिळून तो स्विमिंग कॉस्ट्यूम काढण्याचं ठरवतात आणि तो काढण्यासाठी रेवाच्या गळ्यामधली आता चेन काढणं हे जास्त महत्त्वाचं असतं. दोघी जणी विचार करतात काय करावं त्यांना कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता आद्या रमाकांतच्या सोबत गप्पा मारत असते. ह्या प्रश्नाचं उत्तर विचार, त्या प्रश्नाचं उत्तर विचार, पॅरिसमध्ये काय येतं, तर रमाकांत काहीतरी वेगळं उत्तर देतो, तर आद्या सांगते आर आर हे लेटरमध्ये येतं ना. असे फालतू प्रश्न विचारत असताना अभि येतो. अभिला पण असेच फालतू प्रश्न विचारते. अभि म्हणतो मला बहुतेक आरती आवाज देते. रमाकांत म्हणतो नाही हा, तुझी सुटका नाही, अशी सुटका करून तू जाऊच शकत नाहीस, असं म्हणत आता इकडे गप्पा टप्पा चालू असतात. तोपर्यंत रमा आता इकडे चावी काढण्यासाठी गळ्यातून तिकडे येते, पण तोपर्यंत रेवाला जाग येते, ती उठते. मग आता रमा पळून जाते आणि आरती तिकडे असते. आरती एकटीच असताना रेवा उठते आणि म्हणते, आरती तू इथे काय करतेस? यावरती आरती म्हणते, मला व्हायटमिनच्या गोळ्या हव्या आहेत, देशील का तुझ्याकडच्या गोळ्या? मग रेवा तिला गोळ्या देते. खोटं बोलण्याची ॲक्टिंग करून आरती आता बाहेर येते. पण इकडे रेवाला झोप येत नसते. ती विचार करते काय करू, मला झोप येत नाहीये, पण ठीक आहे, आत्ता झोप येत नाहीये, पण आता उद्या अक्षयसोबत ज्या वेळेला बेबी मूनला जाईन तिथे तर मी त्याला माझ्या प्रेमात पाडूनच राहीन. माझ्या प्रेमात तो एकदा पडला की पुन्हा एकदा रमाकडे तो येणारच नाही आणि माझा डाव यशस्वी होईल, असा विचार करत रेवा आता स्वतःशीच खुश होत असते. रमा हे सगळं ऐकते आणि ती विचार करते, हे बघ रेवा, तुझा हा डाव मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही. आज तू जो विचार करतेस ना तो विचार मी तुझा कधी यशस्वी होऊ देणार नाही, असा विचार करत रमा खूप चिडलेली असते आणि आता रमा तिथून निघून जाते. तोपर्यंत अनय आता अक्षयला फोन करतो आणि आता सांगतो की मला तुला भेटायचं आहे, तू भेटायला ये, महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. रेवा विचार करत असते मला बाहेर जायचं आहे, पण कसं काय अक्षय अजून आला नाही. तितक्यात आरती येते आणि म्हणते, रमा तू मिरचीचा ठेचा करतेस ना, दे इकडे मिरच्या, असं म्हणत ती आपल्या हाताला मिरच्या चोळते आणि रेवाच्या गळ्याला लावायला येते, जेणेकरून रेवाच्या गळ्यातली ती आता चेनमधली चावी काढता येईल. रमा बघत बसते काय करतायत. मग रेवाच्या गळ्याला लाल लाल होतं तेव्हा रमा म्हणते प्रेग्नन्सीमध्ये असे हे रॅशेस उठतातच ना. यावरती रेवा म्हणते मी कुठे प्रेग्नंट आहे, आणि रेवाने आपले चूक आपल्या तोंडाने कबूल केलेली असते. तोपर्यंत अनयला भेटून आलेला अक्षय रमाला सांगतो ही खोटं बोलते, हिने ना आपल्या जुजबी काही टेस्ट केल्यात आणि प्रेग्नंट आहे असं नाटक करत आपल्यासमोर आणते आहे. हिचं सगळं सत्य समोर यायला मला खरंच जायला पाहिजे, आता मी तिकडेच ते सत्य बाहेर काढतो, असं म्हणत अक्षय आणि रमा दोघं जण बोलत असतात. त्यानंतर अक्षय आता रमाला सांगतो की उद्या मला बेबी मूनला जायचं आहे. मग रेवाला घेऊन तो बाहेर पडतो. त्यावेळेला शशिकांत म्हणतो, अरे वा, एन्जॉय करा. रेवा आणि अक्षय बाहेर जातात. अक्षय वळून रमाकडे पाहत असतो. रमाच्या डोळ्यात पाणी असतं. रमा भरल्या अंतकरणाने अक्षयला बाय करते. आता मात्र खरंच रेवाचं सत्य बेबी मुनला अक्षय उघडकीला आणू शकेल का हे पाहणं रंजक ठरणार.